मॅडम, मला सांगा, तुम्ही अपंगाचे अपंग या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष आहात आणि यांना खूप काय अडचणी आहेत असं तुमचं म्हणणं आहे, यावर आपलं काय मत आहे?
हो सर, मी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर बोलते. आज पाहिलं गेलं तर दिव्यांग हा मागासलेल्या घरात आहे, फक्त म्हणण्यापुरता आहे. बऱ्याच काही सुखसुविधा काढलेल्या आहेत, पण त्या सुखसुविधा आज रस्त्यावर पाहिल्यास बघ बघायला मिळतात की की दिव्यांग लाभार्थी रोडवर बसून पंधरा रुपये सुद्धा त्याचा रोजगार होत नाही. शासनाचा पेमेंट अगर निराधारचा पगार अडीच हजार रुपये झालाय, पण अजून त्यांच्या खात्यात वर्ग केला नाही. अशा लाभार्थ्यांनी जगायचं तर कसं जगायचं, हा त्यांच्या पुढे प्रश्न मोठा पडलेला आहे. म्हणून माझी शासना प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, जे लाभार्थी उद्योग उद्योग करण्यासाठी तत्पर आहेत, आज पाहायला गेलं तर त्यांना सरळ तुम्ही पाहू शकता सर की त्यांना पहा उभं पण टाकता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये औषाहून इथं येणं आणि उद्योग करणं, त्या उद्योगामध्ये जर पंधरा शंभर रुपये जर येण्यासाठी बसला जात असेल आणि तर त्या उद्योग करण्याचा उपयोग काय आहे, हे पण आम्ही महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठी आज लाईव्ह आलेली आहे. आणि लाईव्ह येण्याचं कारण की प्रशासनाला जाग करण्यासाठी की माझा दिव्यांग बांधव लातूर परिसरातच नाही, लातूर जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये काम करत असेल की छोटा मोठा व्यवसाय करत असेल तर त्याला प्रशासनाने त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना कुठेतरी जागा उपलब्ध करून द्यावी, जी की दोनशे स्क्वेअर स्क्वेअर फूट जागा म्हटली आहे ती जागा उपलब्ध करून द्यावे. आणि माननीय आमदार साहेबांना, खासदार साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की दिव्यांग बांधवांना निवडणुकीच्या काळातच नाही तर प्रत्येक काळात त्यांच्याकडे जातीने लक्ष द्यावे, कारण आमचंही मत त्यांना आहे. धन्यवाद सर.
मला सांगा, तुम्ही दिव्यांग आहात आणि काय अडचणी आहेत, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
मी माझं नाव नागराव पंढरी दळवे. मी लात औसा ते लातूर हे व्यवसाय करतो. अ, तीन चार वर्ष झालं मला व्यवसाय करतो. हे प्रशासन माझ्याकडे लक्ष देत नाही, माझी शासन माझ्याकडे लक्ष देत दिले जात नाही. अ, जे करून औसा ते लातूर मी चालत प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन मी अ, माली विकू शकतो. पेना म्हणा, फायली म्हणा, स्टेशनरी जी लागत ती ऑफिसमध्ये जाऊन अ, माल विकू शकता. बांधकाम भवन, तहसील पुन्हा.
मग आता तुमची अडचण काय आहे हे सांगा.
म्हणजे मला व्यवसाय करण्यासाठी मला महाराष्ट्र सॉरी प्रशासनानं कुठे बी जागा द्यावं, महानगरपालिकानं.
काय लग्न वगैरे झालं का?
माझं लग्न हो- झालं नाही, अविवाहित.
जीवन जगण्यासाठी पैशाची गरज असते आणि ते तुम्हाला बिझनेस करण्यासाठी जागा हवी.
अं, ते हा, मला व्यवसाय करण्यासाठी अं, कुठेच लातूरमध्ये कुण्या बी ठिकाणी कुठे बी रोडला मला छोटासा स्टॉल पाहिजे, ही मागणी माझी आहे.
नाव राहुल काकासाहेब मोहिते. मी बी दिव्यांग लातूरमधून बिलॉंग करतो. तरी मी माझा फळबागा फळ विक्रीचा गाडा टाकण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे, पण मला जागेची खूप अडचण येत आहे. मला सरकारने जागेबद्दल मला थोडं प्रस्थान करावं एवढी माझी अपेक्षा आहे.